अगदी सुगंधाने शेजारच्या ताई म्हणतात, आज चमचमीत झणझणीत मसाला वांगं बनवलं वाटतं, एवढं भन्नाट चवीचं हे मसाला वांगं बनतं. तर चला वेगळ्या पद्धतीचं आपण मसाला वांगं बनवूया. आज आपण बनवतोय झणझणीत चमचमीत मसाला वांगं, तेही एकदम सोप्यात सोपं. तर हे वांगं जर अशा पद्धतीने तुम्ही बनवून खाल्लं ना, तुम्हाला लग्नामध्ये किंवा पंक्तीत कोणत्याही कार्यक्रमात मसाला वांगं बनवतात ना, तसंच खाल्ल्यासारखं सेम वाटणार आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने हे वांगं बनवतोय. तुम्ही असं वांगं केव्हा बनवलेलं का नक्की सांगा. त्यासाठी आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहे. ताजे फ्रेश वांगे घ्यायचे, त्याचे काटे आणि थोडासा देठ कट करून घ्यायचे आणि नंतर स्वच्छ वांगे धुवून घ्यायचे. नऊ दहा लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा हे सुद्धा आपल्याला फ्रेश ताजं जाडसर कुटून घ्यायचे. तर मी ते वांग्याचे देठ आणि काटे काढून घेतलेत. तर हे पहा, एकदम ताजे कोवळे फ्रेश वांगे घेतलेत. आता आपण याला कापून घेऊया. तर तुमच्याकडे वेळ असेल म्हणजे फोडणी देण्यासाठी तर वांगे कापल्यानंतर मिठाच्या पाण्यात टाकू शकतात. मी लगेचच तेलामध्ये हे वांगे टाकणार आहे, त्यामुळे मी पाण्यात वगैरे ठेवलेलं नाही. तर वांगे कट करून घ्यायचे. जसं आपण पातळ कालवण बनवण्यासाठी, रस्सा बनवण्यासाठी वांगं कट करतो, सेम तशाच पद्धतीने एका वांग्याचे चार भाग करायचे आणि थोडं थोडं कट करायचं, पूर्ण वांगं कट करून घ्यायचं नाही. तर अशा पद्धतीने किडकं वगैरे आहे का ते पाहायचं. तर वांगे सर्व मी इथे कापून घेतलेत. तर आपले वांगे इथे कट करून झालेत. आता आपण लगेचच फोडणी करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेतले. आता आपण याच्यामध्ये वांगे टाकून घेऊया. आता आपण दोन मिनिट कमी गॅसवरती हे वांगे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. असे वांगे फ्राय केल्यामुळे वांग्याची चव डबल होते आणि वांग्याची भाजी चवीला एकदम भारी बनते. तर दोन मिनिट काळे डाग पडेपर्यंत आपण हे वांगे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर थोड्या वेळ मी वांगे चांगले फ्राय करून घेतलेत आणि अलटीपलटी करून सर्व बाजूने हे वांगे चांगले फ्राय झालेत. आता आपण ताटामध्ये हे वांगे काढून घेऊया. आणि हे पहा, खूप छान याला काळे डाग पडलेत. असे वांगे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आणि लगेचच ताटात काढून घेऊया. तर अशा पद्धतीचं आपल्याला वांगं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर सर्व वांगे मी इथे फ्राय करून घेतलेत. आता राहिलेल्या तेलामध्ये कमी तेल असेल तर थोडंसं तेल टाकायचे, जास्त वाटत असेल तर कमी करायचे. आता इथे आपण चमचमीत मसाला वांगं बनवतोय, त्यामुळे मी आणखी थोडंसं तेल त्याच्यामध्ये ॲड केलं आहे, कारण हा मसाला भातासोबत खायला खूप छान लागतो आणि चमचमीत म्हटलं की थोडासा मसाला तेलकट तर पाहिजेच. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तेल कमी जास्त करू शकतात.
आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुललेले आहेत. आपण जे आलं लसूण जाडसर ठेचून घेतले ते टाकून घेऊया. आणि पॅकेटमधली आलं लसूणची पेस्ट न वापरता मी तर सांगेन की तुम्ही ताजी फ्रेश बनवून पहा आणि मग टाका. खूप छान त्याची टेस्ट उतरते, चव उतरते. तर थोड्या वेळ आलं लसूणची पेस्ट चांगली परतवून घेतली, याचा कच्चेपणा कमी झाला की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया. तर सर्व कांदा मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर दोन बारीक चिरून कांदे वापरू शकतात. मी ते सहा वांग्यासाठी एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला आहे. आता कांदा, आलं, लसूण सर्व चांगलं परतवून घेऊया. तर कांद्याचा हलका फुलका कलर चेंज होईपर्यंत, कांदा मऊ होईपर्यंत आपण परतवून घेतला आहे. त्यासोबतच आलं लसूणसुद्धा चांगलं भाजून झाले आणि मस्त सुगंध येतोय. तर पाहू शकतात कांद्याचा कलर चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो टाकून घेऊया. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेतला आहे. थोड्या वेळासाठी टोमॅटोसुद्धा परतवून घेऊया आणि लगेच याच्यामध्ये मसालेसुद्धा टाकायचे आहेत. मीठ व मसाले टाकल्यामुळे टोमॅटो लगेचच मऊ होतो आणि चांगला शिजलासुद्धा जातो. तर टोमॅटो परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपण पातळ भाजी बनवत नाही, सुकी भाजी म्हणजेच मसाला वांगं बनवतोय त्या अंदाजाने त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद टाकून घेतली, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा सब्जी मसाला. तुमच्याकडे गरम मसाला किंवा कोणताही मसाला असेल तर टाकू शकतात. दोन चमचे छोटे चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मसाला कमी जास्त करू शकतात. आता हे एकजीव होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचे. तर मोठ्या कार्यक्रमामध्ये, लग्नामध्ये किंवा कोणताही कार्यक्रम असेल त्या पंक्तीमध्ये पहा, मसाला वांगं असेल ना तर आता एवढ्या क्वांटिटीमध्ये जेवण बनवायचे, वांग्याची भाजी बनवायची, तर ते प्रत्येक वांग्यामध्ये मसाला भरत नाहीत, डायरेक्टली अशा पद्धतीनेच करतात. त्यामुळेच ती वांग्याला चव खूप छान येते. अगोदर वांगे वगैरे तळून घेतात आणि नंतर असा मसाला बनवून त्यामध्ये हे वांगे टाकून शिजवून घेतात. तर आता आपलं हे सर्व मसाला परतवून झाला आहे. याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचे. गार पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही आहे. थोडंसं पाणी टाकले म्हणजे आपले मसालेसुद्धा करपणार नाही आणि टोमॅटो, कांदा सर्व पटकन मऊ होईल, शिजेल आणि मसालासुद्धा चांगला दाटसर होईल. तर थोडंसं पाणी टाकून याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक मिनिटभरासाठी हा मसाला चांगला शिजवून घेऊया. म्हणजे टोमॅटोसुद्धा वितळला जाईल आणि मसाला चांगला बनेल. तर थोड्या वेळाने आपण झाकण उघडून पाहूया.
तर तुम्हाला दिसत असेल मस्त तेल सुटलेलं आहे आणि मसाला आपला चांगला शिजलेला आहे, टोमॅटोसुद्धा मऊ झाला आहे. आता आपण चमच्याने हा मसाला मिक्स करून घेऊया आणि चमच्याने थोडासा टोमॅटो कांदा सर्व हा मसाला थोडासा मॅश करून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो आहे तो असा अखंड दिसणार नाही, मऊ झाला आहे त्यामुळे पटकन तो मॅशसुद्धा होतो. सर्व मसाला मी थोडा असा मिक्स करून घेतला आहे, व्यवस्थित मॅश केला आहे. तर आपला इथे मसाला बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्यांचा कूट टाकायचा आहे. तर मला जाडसर शेंगदाण्याचा कूट आवडतो, त्यामुळे मी ते जाडसर शेंगदाण्याचा कूट वापरला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बारीक शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकतात. तर इथे मी चार चमचे शेंगदाण्यांचा कूट टाकून घेतला आहे. आता आपण हे सर्व चांगलं परतवून घेऊया, म्हणजेच मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला भाजीमध्ये गरम पाणी टाकायचे, त्यामुळे बाजूला गरम पाणीसुद्धा करून घ्यायचे. गार पाणी टाकलं तर सर्व भाजीची चव बिघडते, त्यामुळे गरमच पाणी आपल्याला इथे वापरायचे. परतवून घेतलेले वांगे या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि एक मिनिटभर चांगलं हे परतवून घ्यायचे. असं परतवून घेतल्यामुळे मसाला वांग्यामध्ये आतपर्यंत चांगला मुरला जातो आणि चवीलासुद्धा वांगं फिकं लागत नाही. खूप चविष्ट हे मसाला वांगं बनतं. वांग्यामध्ये मसाला न भरता आपण वेगळ्या पद्धतीचं हे मसाला वांगं बनवलेलं आहे. आता हे सर्व परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचे. तर वांगे शिजण्यापुरतं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि हे सर्व चांगलं मिक्स करायचे. तुम्हाला खूप ड्राय वांगं हवं असेल तर अगदी थोडं पाणी टाकायचं, फक्त वांगे शिजण्यापुरतं, म्हणजे मसाला सर्व शिजून ते वांग मसाला सुकं बनेल. आणि जरासं ओलसर हवं असेल तर त्या अंदाजानेच पाणी टाकायचे. आता कमी गॅस करूया. झाकण ठेवले कढईवरती आणि कमी गॅसवरती दोन तीन मिनिट हे वांगं शिजवून घेऊया. दोन तीन मिनिटांनी झाकण उघडून घ्यायचे आणि परत ही वांगी मसाला मिक्स करून घ्यायचे. तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे. काय होतं की शेंगदाण्याचा कूट बरेच वेळेस असं होतं की तळाशी चिटकून बसतो आणि पातळ रस्सा वरती राहतो, त्यामुळे अधूनमधून हलवून घ्यायचे. तर आता परत एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवले आणि परत आणखी तीन चार मिनिट हे वांगं चांगलं शिजवून घेतले. तर अधूनमधून एक ते दोन वेळा हे वांगं हलवून घ्यायचे आणि चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. पंक्तीमधील जेव्हा आपण वांगं खातो तेव्हा पहा खूप मऊ ते शिजलेलं असतं, तसंच हे वांगं आपल्याला मऊसूद शिजवून घ्यायचे. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायचे. तर अशा पद्धतीचं आपलं वांगं शिजून तयार झाले आणि मी थोडंसं असं हे मसाला वांगं ओलसर ठेवले, जेणेकरून भाकरी चपाती भातासोबत खाता येईल. तुम्ही आणखीन दोन तीन मिनिट हे वांगं असंच शिजवून घेऊ शकतात, म्हणजे मसाला आणखीन ड्राय होणार आहे. तर झटपट चमचमीत झणझणीत मसाला वांगं बनवून तयार आहे. जेवणाच्या पंक्तीत जसं सेम मसाला वांगं बनवतो सेम तशाच चवीचं आपलं इथे हे वांगं बनवून तयार आहे. आहे की नाही बनवायला एकदम सोपं. तुम्ही जर अशा पद्धतीचं किंवा वांगं बनवलं नसेल तर नक्की एकदा करून पहा आणि कसं झालेलं हे सांगायला मात्र विसरू नका.
तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि मी ही भाजी सर्व प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत कशासोबतही खाऊ शकतात. अप्रतिम लागते चवीला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातील एवढी भन्नाट चवीची ही वांग्याची भाजी बनते. तर माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि इथून पुढे अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा अपलोड करत असतो, त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.